अधिवेशनचा सहावा दिवस आहे. अनेक प्रश्नांवर चर्चा झाल्या. आज काही प्रश्नांवर चर्चा झाली असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही चर्चा झाली का? नेमकं काय आज दिवस होता?
या अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांवरती अतिवृष्टीमुळं, पावसाळ्यामुळं अवकाळी पाऊस जो पडला त्याच्यामुळं झालेलं नुकसान आणि शेतकरी आलेल्या अडचणीत याला शासनाच्या वतीने मदत करणं या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. शेतकऱ्यांना लागू असलेल्या योजना त्या कागदावरती न राहता त्या शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत, शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या चरणापर्यंत पोहोचल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून चर्चा झाली. आणि गेले 3-4 महिने जो मराठा समाजाचा प्रश्न आहे, या वेगवेगळ्या समाजातील मतभेद आहेत, हे मिटवण्यासाठी सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे.
त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातील देखील काही प्रश्न असतील, त्या संदर्भात तुम्ही काही उपस्थित केले का किंवा काही कामासंदर्भातलं असं काही चांगले कामांची?
माझ्या मतदारसंघातले निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना दिलेले शब्द, मतदारांच्या चरणावरती नतमस्तक होताना त्यांचे आशीर्वाद घेत असताना दिलेले शब्द, हे कुर्ला अंधेरी रस्ता असेल, चांगलं एक हॉस्पिटल असेल, खेळाचं मैदान एक बनवून देणं असेल, काजूपाड्याचा रस्ता असेल, हे जे लोकांना दिलेले शब्द मी पूर्ण केलेले आहेत आणि कामं सुरू आहेत. आता उर्वरित ज्या मूलभूत सुविधा लोकांना मिळायला पाहिजे होत्या, पायवाटा असतील, शौचालय असतील, बालवाडी असेल, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत हेही मोठ्या प्रमाणामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या 20 वर्षामध्ये मिळाल्या नव्हत्या त्या सुविधा ह्या 3 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न माझा सुरू आहे.
ठीक.